Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. दुपारचे वाजले पाच आणि विरांश इकडे झोपलेला आहे. आम्हाला अशा रूम मिळाले आहेत. हे बघा, विरांश झोपलेले आहे. आम्हाला छान रूम मिळाले आहेत आणि आता तयार झालेत सगळेजण आणि निघणार आहे तर दहा मिनटात. पिलूला आता उठवावं लागेल. आम्ही चाललो आता देवीच्या दर्शनाला. चला चला, थोडंसं बाकी आवरायचं त्यावरती आणि निघू आम्ही सगळेजण. तुळजापूरमध्ये आलेलो आहेत आम्ही ना, दुपारी दोन वाजताच आलेलो आहेत. इथे आहे ना येवलेच्या. कुठे गेला पप्पा? हे बघा, मुलगी आणि जावई पुढे निघालेत बघा, आणि आम्ही तिघजण मागे, तिचे सासू सासरे आणि मी. किती दुकान मी खूप वर्षांनी पाहिलं ना, किती दुकानं झालेत बापरे, भयंकर बघा झगमगाट नुसता दुकानांचा. तिथं देवीसाठी आपले हे ओट्या बिट्या साड्या दिसत होत्या आणि काय काय अलंकार, कुठे कुठे मुखवटे, खूप काय काय दिसत होते. आम्ही इकडे चाललो मंदिराकडे. गर्दी बघा.
हे बघ हे आई, ते बांगड्या पायात घुसती.
हो, काचा काचा आहेत खाली. चला,
लोकांनी असेच फोडल्यात बांगड्या, खाली पडल्यात.
हे बघा आम्ही चाललो तिकडे दर्शनासाठी उभे राहिले. तर आता इथे बघूया गुरुजी येणार आहेत अजून अभिषेकासाठी. कुंड कुंड आहे हे बघा, सावकाश झालं. हे बघा कुंड आहे आणि केस टाकलेत विरांशे. हे बघा आम्ही अभिषेकासाठी ते भटजींकडे चाललेलो आहेत. भटजी दुसरं ज्यांना सांगितलं तो नव्हता, गैरहजर होता. हे बघा इथं आम्ही लाईनमध्ये उभे आहेत, आम्हाला घ्यायचं आहे दर्शन. बघा मी पण उभी आहे लाईनमध्ये, व्ही I P pass आणि आम्हाला अभिषेक, माझ्या मुलीला करायचा अभिषेक. मी हे बघा दर्शनासाठी अभिषेक करायचा आहे आणि दर्शनासाठी आलेलो आहेत आम्ही. ते बघा केवढी रांग आहे दर्शनासाठी आता अभिषेकसाठी. बघा किती लाईन. आणि विरांश बघा आमचा कसा खेळतोय इकडे बघा, विरांश आमचा खेळतोय.
मनोरे खेळू नको इकडे, पळू नको. हे बघा दर्शनासाठी निघालो तर आम्ही. आमची रांग पुढे निघाली. हे बघा दिसतं का देवीचं मुख हे वरचं
ए, सुखी ठेव, सुखी ठेव माझ्या विरांशला, सुखी ठेव.
वरचा भाग हा शिखर आहे, तिकडे पुढे गेले की दिसेल.
बांगडे
लाईन बघा मागे.
सुखी ठेव. अगं काय?
आणि विरांश बघा आमचा,
चल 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 पुढे चल. ए हे पाडू नको बाबा.
विरांशी नखरे चालले.
बाप्पाचा मग ठेवणार ना बाप्पा आपल्याला.
अगं तेच असतं. समोर लाइटिंग बघा, एंट्रीचं हे आत्ता लाइटिंग लाईट चांगलं दिसतंय बघा. मगाशी येताना ती लाइटिंग नव्हती, पण आता अंधार पडल्यामुळे लाईट दिसतो तो. हे बघा दर्शनासाठी किती गर्दी आहे, लाईन लागली इकडे.
आता तो काढला आता तो का त्याच्या तोंडात
आम्ही आलो सहा वाजता, वाजून गेले सव्वा सात झाले. हे बघा, हे बघा ही लाइटिंग दिसते. लाइटिंग बघा, लाइटिंग किती सुंदर. नको संपून टाका ना ते.
हा ते घेतात.
हे बघा किती गर्दी. आणि शेवटी आम्ही देवीचं दर्शन घेऊन आम्ही इथं बसलो आणि प्रसाद घेतला. ताट होते इथे, हे ताट दिलं होतं अभिषेक केल्यामुळे नैवेद्याचं ताट. बापरे, चला आता उठा,
चला या सगळे.
चला. आम्ही सगळेजण दर्शन घेतलं आणि आता निघालो निघालो आता रूमवर. छान दर्शन झाले बघा. विराज कसं मस्ती करतो बघा. लाइटिंग
आबा इथे इथे, आबा इथे.
मस्त. चला निघालो, छान दर्शन झालं. आता आता पायऱ्या उतरले तसं चढावं लागतील पुढे बघ. हे पहा अशा पायऱ्या उतरल्या होत्या, ते चढावं लागतील आता. चला हो, बाहेरची लाइटिंग, हे द्वार आहे प्रवेशद्वारची लाइटिंग बघा किती सुंदर आहे. ते कुठे गेले रे?
विरांश बघा, आमचा विरांश कसं आहे. चला आम्ही आता निघालोत बघा,
दादांचं स्वप्न आहे, ते स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी दादांचा जो काही छोटेखानी सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे.
दर्शन घेऊन निघालोत आता रूमवर. किती बघा दुकानं दुकान आहे बघा इकडे.
यानंतर मी इंद्रजित साळुंकेंना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा प्रस्ताव.
इकडे आलो आता हॉटेलमध्ये आलोय. हे बघा आता पिल्लुडी बघा कसे बसलंय. हो ना, <laughs> सोय चांगली इथे. हम्म तर तशी पण भूक नाही आहे, दुपारी भरपूर जेवण झालेलं आहे. गुड मॉर्निंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा मी आणि विरांश खाली उतरलोय आणि आम्ही अजून तुळजापूरमध्येच आहोत. तर मी आणि विरांश माझा नातू खाली उतरून चक्कर मारतो. कु कुत्रे बघतो आम्ही, का तर विरांश त्रास देत होता. बाय, हाय कर, हाय कर, गुड मॉर्निंग म्हण, हाय हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय <laughs> हाय करतो तो सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हणतो. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग. हां, आता आम्ही फ्रेश झालो. आता डॅडा, पिल्लूचा डॅडा ना बॅगा घेऊन खाली येईल. आता बुबा दाखवू का तुम्हाला आम्ही कशासाठी खाली उतरलो? हे बघा इथे किती घाण आहे, पण आम्हाला कुत्रं बघायचं होतं, बुबा बघायचा होता ना. हे कुकू बुबा आला, समोर बुबा आला, काळं कुत्रं. हे बाई, तर ते आमच्या विरांशला बुबा बघायचं आहे. काय करायचं, त्रास देतो नाही तर. गुड मॉर्निंग. अरे माझी लेक तयार झाली आहे. चला आता आम्ही निघतो. नाश्ता करणार आहे पहिला आम्ही. काय करणार आहे? नाश्ता. पिल्लुडी आपण
आता विमल मावशी आता चेक इन केलंय.
कुठे?
तुमच्याकडे आता जातील.
हो का, इथे नाश्ता आलेला आहे आमचा. उपीट पोहे मागवले होते. आम्ही आलो एस टी स्टँडला. विचार कसं हे पहा विनायक, हां विनायक चाललाय विचारायला.
तेच लवकर पोहोचतील आपलं.
आम्ही आलो एस टी स्टँडला.
डॅडा येतोय, आजी आबांना नगरला जायचंय, त्याच्यामुळे डॅडा चालला विचारायला कंडक्टर काका, नगरला आजी आबांना सोडणार का?
बघा याची किती गडबड गडबड गडबड, बघा बघा बघा. हम्म
कळलं का तुला तर मी काय म्हणते?
हम्म आम्ही नाश्ता करून निघालो आता. पहिला इकडे ह्यांना नगरला विरांश
हा, आबा आणि आजी कुठे चालले? नगरला. मग ते बस मधनं चाललेत, आपण गाडीतनं चाललोय पुण्याला आता.
विरांशी आजी आबांना सोडायला आलो होतो आम्ही इथं स्टँडला.
समजलं का तुला?
ते चाललेत नगरला.
समजलं का? काही प्रश्न आहेत का अजून? नाही. <laughs> अरे आबा आता परत तेच. आबा आणि आजी चालले नगरला.
प्रश्न किती विचारतो बघा विरांश.
मग मग बस मध्ये जागा आहे का आबांशती आजीशती?
चला ह्यांना सोडून आता आम्ही पण निघालो रिटर्न पुण्याला
डॅडा विचारायला गेलाय कंडक्टर काकांना.
आमच्या घरी. तुळजापूरचं हे एस टी स्टँड आहे.
समजलं का तुला?
बघा विरांश सकाळी लवकर उठल्यामुळे ना माझ्या मांडीवर झोपी गेलेला आहे. आता आम्ही गाडीमध्ये चौघजणच होतो, विरांश, विरांशी मम्मी, पप्पा आणि मी. आणि आजी आजोबा तर गेलेले होते ह्याच्याने एस टीने गेलेले होते तर नगरला. आम्ही इथे थांबलोय बघा. हा कुठे थांबलो दिसत हे पहा, इथं फळं आहेत, फ्रूट्स आहेत, बोरं, ही बोरं केवढी मोठी बोरं आहेत बघा इथे. आम्ही इथं बोरं घेतलो तर तिथं बघा गिऱ्हाईक किती आलेत बघा. कसं खेळतो बघा, बांगड्या घेतल्या आजीच्या बांगड्या घेऊन कसे खेळतो, कसे खेळतो, <laughs> कसं खेळतो आजीच्या बांगड्या घेऊन कसे खेळतो तू आता खेळतो ते बघा, तेव्हा घेतो का त्या बांगड्या. आता बघा, ओके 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 Viransh बांगडी खेळतो आजीच्या. दाखव बांगी कुठे, बांगी कुठे ठेवली दाखव, कुठे ठेवली दाखव बांगी तू. विरांशने बांगी कुठे लपवली बघा, पहा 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 बांगी बघा बघा, तर इथे लपवली आहे. ए दिशी दिशी <laughs> दिशी दिशी. स्माईल कर, चला आता मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये.
स्माईल स्माईल कसं करताय? स्माईल कशी करायचं?
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
स्माईल कसं करायचं दाखव. तू स्माईल कर, तू स्माईल कर.